रेकीने पैसा किंवा अबंडन्सची ऊर्जा कशी बदलते? रेकी फक्त शारीरिक वेदनांसाठी नाही, पण आर्थिक एनर्जीसाठी पण खूप उपयोगी आहे. फोन असो किंवा कॅश, 2 मिनिट थांबा, त्यावर हात ठेवा आणि आशीर्वाद द्या. निगेटिव्ह एनर्जी सोडून प्रेमाने पाठवा. जोही पैसा घेतोय त्याचा दिवस छान जाओ. आपण ज्याच्याकडे पैसे पाठवतोय त्याच्यासाठी पण हीलिंग एनर्जी पाठवा. आता रेकी सूत्र म्हणा. आज मी चिंता करणार नाही. मी एक पैसा आकर्षित करणारा, करणारी चुंबक आहे. जिथून बिल भरताय तिथून पॉझिटिव्ह एनर्जी पाठवा. लॅपटॉप, मोबाईलवर affirmations बोला. युनिव्हर्स नेहमी माझ्यासाठी, माझ्या भल्यासाठी काम करतो. आणि एक मनी जर्नल ठेवा. जेव्हा जेव्हा तुमच्यासोबत चांगलं होत आहे ते लिहून ठेवा आणि त्याच्यासाठी ग्रॅटिट्यूड ठेवा. ग्रॅटिट्यूडमुळे समृद्धी वाढते. एक सुंदर बॉक्स घ्या आणि त्यात रेकी सिम्बॉल्स टाका. त्यात तुमचे स्वप्न चिठ्ठीमध्ये लिहून ठेवा. बिझनेस कार्ड्स आणि पैसा पण त्याच्यातच ठेवा आणि त्या बॉक्सला रोज रेकी पाठवा. रेकी ही गेट रिच क्विक प्लॅन नाही आहे, पण ही तुमच्या माइंडसेटला आणि तुमच्या एनर्जीला बदलते आणि समृद्धी ही पहिले मनापासून सुरू होते. सेव्ह करा, काहीतरी नक्की क्लिक होईल. समृद्धी सगळ्यांसाठी आहे. चला तर मग आजपासून अबंडन्सची एनर्जी बदलूया. कमेंट करा, मी पैसे आकर्षित करणारा, करणारी चुंबक आहे.